मोठी बातमी. राज्यातील नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात पुन्हा होणार मतमोजणी, निवडणूक आयोगाचा महत्त्वाचा निर्णय. राज्यात नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली. त्यानंतर आता अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये फेरफार केल्याचा दावा करत फेर मतमोजणीची मागणी केली आहे. अशातच नाशिक पश्चिम मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार सुधाकर बडगुजर यांची ईव्हीएम मशीनची फेर मतमोजणी मागणी मान्य झाली आहे. सुधाकर बडगुजर यांना एकूण मतदान केंद्राच्या पाच टक्के केंद्राची फेर मतमोजणी करता येणार आहे. प्रति युनिट चाळीस हजार आणि अठरा टक्के जीएसटी भरून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पाच टक्के केंद्राची फेर मतमोजणी करता येणार आहे. सुधाकर बडगुजर यांच्या मागणीनंतर निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचे सुधाकर बडगुजर यांना सूचनापत्र दिले आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या सीमा हिरे विजयी झाल्या आहेत, तर सुधाकर बडगुजर दुसऱ्या स्थानावर आहेत. सीमा हिरे यांना एक लाख एक्केचाळीस हजार सातशे पंचवीस मते मिळाली आहेत, तर सुधाकर बडगुजर यांना त्र्याहत्तर हजार सहाशे एक्कावन्न मते मिळाली आहेत, तर मनसेच्या उमेदवाराला शेहेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास मते मिळाली आहेत. उलगुलान news bureau, Nashik.